नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भाजप लोकांना गरजेपुरतं वापरतो, गरज संपली की टाकून देतो, असं भाजपबद्दल फार आधीपासून बोललं जाते. ते खरं आहे की काय? म्हणजे लालकृष्ण अडवाणींनी बिचाऱ्याने रथयात्रा काढली, सत्ता मिळवून दिली तुम्हाला दिल्लीची. सत्ता मिळताच अडवाणींना तुम्ही घरी बसवलं, मार्गदर्शक मंडळात टाकलं. आता तुमची मार्गदर्शक मंडळात जायची वेळ येते तेव्हा तसं काही नाही असं सांगितलं जाते. म्हणजे भाजप आहे तरी कसा, असा प्रश्न त्यांच्या भक्तांना पडणं स्वाभाविक आहे. भक्तांनाच, बाकीचे सोडा. हा प्रश्न यासाठी बोलतोय की भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Jagat Prakash Nadda यांची नुकतीच एक मुलाखत इंडियन एक्सप्रेसमध्ये आली आहे. त्या मुलाखतीत नड्डा जे बोलले त्याची भयंकर चर्चा आहे, जोरदार चर्चा आहे. त्यामुळे म्हणजे संघात सारा आलबेल आहे का असा प्रश्न पडावा अशी ही मुलाखत आहे. काय म्हणाले या मुलाखतीत नड्डा? नड्डा म्हणाले की भाजपला एकेकाळी संघाची गरज होती, भाजपला एकेकाळी संघाची गरज होती. आता आता आम्ही सक्षम झालो आहोत, आम्ही आमचाच पक्ष चालवतो. म्हणजे ते म्हणतात हम सक्षम हैं, बीजेपी आज अपने आप चलती है. म्हणजे याला वास्तव म्हणायचं, सत्यकथन म्हणायचं की गर्वोक्ती म्हणायचं? अरे संघ होता म्हणून तुम्ही इथपर्यंत आले, आता म्हणता की बा एकेकाळी. आता हे काळ तर काळ बदलत असतो, पण म्हणून तुम्ही प्रश्न हा आहे की नड्डा असं का बोलले? कारण प्रथमच इतकं टोकाचे बोलले की आता संघाची गरज लागायची, आता आम्ही सक्षम झालो आहोत. तर या मुलाखतीची चर्चा आहे. संघ स्वतःला असं गूढ बनवून का घेतो? म्हणजे म्हणजे आता तुम्ही पहा, खरंच गरज संपली का यांची? संघ हे पॉवर सेंटर आहे, रिमोट कंट्रोल आहे. काल परवापर्यंत म्हणजे 2014मध्ये मोदी येण्याच्या आधीपर्यंत संघाकडे रिमोट कंट्रोल होता सत्तेचा, सामर्थ्याचा, शारीरिक आणि मानसिक सामर्थ्याचा. मोदी आल्यानंतर संघ मागे पडला, हे वास्तव आहे. म्हणजे नड्डा बोलले ते खरंच बोलले. संघाची भूमिका आता अतिशय नॉमिनल राहिली आहे. त्याचं नमुना म्हणजे तुम्हाला अयोध्येच्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळी पाहायला मिळाला. अरे, संघाचा हृदय सम्राट, संघाचा हिंदू हृदय सम्राट मोहन भागवत त्या प्राणप्रतिष्ठे सोहळ्यामध्ये मोदींच्या बाजूला बसले होते. फक्त मम, आपण पूजेत मम म्हणतो, मम मम म्हणण्या एवढी त्यांना रोल होता भागवतांचा. आणि हिंदूंचा चीफ, हिंदू संघटनेचा चीफ, त्याला तुम्ही अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यात फक्त मम म्हणण्यापुरतं बसवता, याचा अर्थ स्पष्ट आहे. आता संघाची गरज भाजपला उरलेली नाही. मग भाजपचा हा DNA आहे का की वापरायचं आणि मग सोडून द्यायचं? हा प्रश्न आहे. म्हणजे आजच्या मुलाखतीत JP Nadda म्हणाले की आता आम्हाला कुठलेही मंदिराचं आंदोलन करायचं नाही, काशी मथुरा वगैरे आमच्या अजेंड्यावर नाही आता, असं JP Nadda म्हणाले. आणि तिकडे योगी आदित्यनाथ काय म्हणतात? अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा बाकी है.
म्हणजे योगी म्हणतो बाकी है आणि इकडे तुम्ही म्हणता आता काही मंदिरं वगैरे विसरा आता. हे जे संशय कल्लोळ आहे, संघ परिवार, संघ परिवारातली माणसं स्वतःला अशी गूढ गूढ वलयामध्ये स्वतःला का पांघरून घेतात? एक गूढ वलय स्वतःभोवती गुंतवून ठेवतात. त्यातून समोरची माणसं त्या माणसाला ओळखूच शकत त्याच्या मनात काय चाललं आहे. म्हणजे शरद पवारांना संघाबद्दल जे कौतुक वाटते, म्हणजे कौतुक म्हणण्यापेक्षा जे रहस्य वाटते, तर हे काय रहस्य आहे ते यामुळे शरद पवारांनी त्याची कॉपी करण्याचा प्रयत्न केला. शरद पवार अखेरपर्यंत म्हणजे आजही गूढच आहेत ते, तळ्यात मळ्यात आणि कुठं केव्हा जातील काय काही सांगता येत नाही. संघ तसाच स्वतःला घडवतोय का, घडला आहे का? कारण संघाचा परिवार, संघ एक नाही, संघाची हजार रूप आहेत. त्यामुळे संघावर बंदीचे प्रयोग झाले, मग संघ मेला नाही. एकावर संघावर बंदी आणली तर संघाचे जे बाकी संघटना आहेत, रक्तपेढीपासून स्त्री सेविका, एका बंदी आणली संघावर की बाकी संघटना कामाला लागतात. कोणाकोणाला बंदी आणणार तुम्ही? त्यामुळे संघ जिवंत आहे, समाजात जिवंत आहे. संघाला 100 वर्ष होत आहेत पुढच्या वर्षी. तो शताब्दी सोहळा, त्या शताब्दी सोहळ्यात तरी तुम्ही मोहन भागवतांना पहिली भूमिका देणार का आणि भाजपला नंतरची भूमिका? कारण गॉडफादर संघ आहे, हेडगेवार आपले गॉडफादर आहेत, रिमोट कंट्रोल तिकडचा आहे. हे संघवाले का विसरतायत कळायला मार्ग नाही. आता तेवढं तर डॉक्टर मोहन भागवत नरम का पडतायत? गेली 15 वर्ष मोहन भागवत संघाचे चीफ आहेत. त्यांचा 15 वर्षाचा कार्यकाळ हा अतिशय गौरवास्पद आणि संघाची जी इमेज आहे, गौरव आहे, त्या गौरवाला शोभेसा झाला आहे. पण त्याला गालबोट कधी लावलं नाही त्यांनी, डाग लागू दिला नाही.
परंतु मोहन भागवत म्हणजे पूर्वीचे सरसंघचालक लोकांमध्ये फार मिसळायचे अशातला भाग नाही, परंतु लोक ज्यांना भेटायचं आहे ते थेट एकदम संघाच्या मुख्यालयात जाऊन, नागपुरातल्या महालातल्या मुख्यालयात जाऊन त्यांना भेटत आणि सरसंघचालकही त्यांच्याशी बिलकुल खुलून बोलत. हेडगेवार, गोळवलकर गुरुजी, देवरस साहेब हे सर्व हे लोकांना आपली वाटत. त्यामुळे तेव्हा बिनधास्त लोक जात. आज काय चित्र आहे? आज मोहन भागवतांनी स्वतःला ZP प्लसमध्ये बंद करून ठेवला आहे. म्हणजे मोहन भागवतांनी ZP plus मागितली की योगींनी Z+ पाठवून त्यांना बंदी केलं, हाही प्रश्नच आहे. कारण अनेक भाजपचे संघाचे नेते आहेत ज्यांच्याकडे Z+ आहे. आता ठीक आहे, एखाद्या राजकीय पुढाऱ्यांनी स्वतःच्या मी पुढारी आहे वगैरे म्हणण्यासाठी Z+ घेतला तर काय, परंतु ज्यांना कसली भीती नाही ज्यांच्या जीवाला, त्यांच्याकडे Z+ का घेतली या लोकांनी Z+ अजूनही कळायला मार्ग नाही. मुंबईतल्या घाटकोपरमध्ये एक होर्डिंग पडून 20 लोक मेले. या 20 लोकांनी कधीही Z+ मागितलं नव्हतं, फुकटात मेले ते. त्यांच्याबद्दल कोणी ना अश्रू ना माया, कोणी रडायला तयार नाही. मुख्यमंत्र्यांनी 5-5 लाख रुपये पाठवून दिले चेक, विषय संपला. ते संघाने स्वतःहून लोकांपासून स्वतःला तोडलं आहे का? कारण संघ जर स्वतःला अराजकीय म्हणजे सामाजिक सांस्कृतिक संघटना म्हणतो तर त्याने लोक ओपन राहिलंच पाहिजे. आता अतिरेकी दहशतवादी हा धोका सर्वत्र आहे, कोण कोणाला मारेल याचा काही भरोसा राहिला नाही. पण म्हणून तुम्ही स्वतःला Z+मध्ये बांधून घेत असाल तर मग समाज ओपन कसा होणार? हा प्रॉब्लेम आहे. Z+ म्हणजे संघाने स्वतःमध्ये खूप बदल केले आहेत. अर्ध्या चड्डीवरून संघ फुल पॅन्टमध्ये आला, कपडे बदलले पण विचार बदलला आहे का?
संघ पूर्वी एकेकाळी गायडिंग फोर्स होता, तो लोकांना सांगायचं असं चाला. आज कोण कोणा सांगताय कसं चालायचं? समाजात सारंच व्यवस्थित चालू आहे का? धोरणं व्यवस्थित आहेत का? नसतील तर ती बदलली पाहिजे असं संघात आग्रह का धरत नाही? संघाने हे काम, हे शेवटी सामाजिक काम आहे. संघाने हे काम केलं नाही तर संघ बाजूला फेकला जाईल. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की उद्या संघ, उद्या म्हणजे पुढं भविष्यात मोदी संघावर बंदी आणतील. मोदी नाही, समाजच संघावर बंदी आणू शकतो. तुम्ही समाजाच्या उपयोगी व्हा. तुम्ही समाजाच्या उपयोगी राहणारच नाही, तुम्ही काहीच करणार नाही, फक्त तुम्ही दसरा मेळावा आणि तेवढ्यापुरते मर्यादित राहाल. मग समाजाला उपयोग काय? आज जग म्हणजे मुठीत आलेलं आहे. त्या दृष्टीने समाजाने म्हणजे संघाने ओपन झालंच पाहिजे आणि हे सिक्युरिटीचं भूत जे आहे ते काढून टाकलं पाहिजे. आज तुम्ही तिथं गर्दी, संघाच्या हेडक्वार्टरमध्ये गर्दीच दिसत नाही. तिथं जायचं समजा तर आधार कार्ड घेऊन जावं लागतं. हे चित्र बदललं पाहिजे. म्हणजे ठीक आहे, सिक्युरिटीची काळजी घेतलीच पाहिजे, अनावश्यक लोक येणार नाहीत. तसे 2 कमांडो ठेवले तरी बाहेर पुरेसं आहे. पण आता नव्या व्यवस्थेत राजकारण्यांनी व्यवस्थाच अशी करून ठेवली आहे की तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. मग दर निवडणुकीला पुढारी असे रोड शो करतात, रॅल्या करतात, सभा करतात. का म्हणून लोकांनी त्यांचं ऐकायचं? तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचूच देत नाही, मग आम्ही तुम्हाला का ऐकायचं? हाही प्रश्न आहे. तर या JP Nadda यांच्या या मुलाखतीमुळे आता क्रिया प्रतिक्रिया सुरू राहतील. संघाला आपली उपयोगिता, आपलं उपद्रव मूल्य सिद्ध करायला लागेल. या शताब्दी निमित्ताने संघाने ते करावं. आणि जर केलं नाही तर मग एकेकाळी कधीतरी आमच्या आयुष्यात आमचे आजोबा वगैरे संघात जात होते, शाखेत जात होते, असे पणतू नातवंड पतवंड वगैरे सांगतील, कधी काही बोलतील. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.